खासदारांना गाव जाळलं पाहिजे.
गावात जायला पाहिजे.
जे काय खासदार नाही ऐकलं पाहिजे.
कुणी लोकांचं ऐकलं पाहिजे? खासदारांनी ऐकलं पाहिजे.
स्वतः खासदार आलं पाहिजे.
आता तो म्हणशील घरात पाणी भरावं खासदारांनी.
कुठल्याही खासदारांनी कसलाही विकास केलेला नाही.
खासदार हा युवकांच्या प्रश्नाला प्राधान्य देणारा असावा. या ठिकाणच्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. या भूमिकेतून या ठिकाणी इंडस्ट्रियल कॉरिडॉर सारखे प्रकल्प झाले पाहिजे.
लोकसभेचे बिगुल वाजलेले आहे. आपण पोचलो आहोत Madha मतदारसंघातील या माळशिरस गावात आणि माळशिरस गावात फिरत असताना आपण आलो आहोत म्हसवड चौकात. आपल्याबरोबर काही ज्येष्ठ नागरिक आहेत, कशा पद्धतीने व्यक्त करतात, मत व्यक्त करतात, चाचपणी आपण घेत आहोत की Madha मतदारसंघातील नागरिकांचा कल कोणाच्या बाजूने, खासदार या Madha मतदारसंघाचा कोण होईल, या माध्यमातून आपण पोचलो आहोत माळशिरस, थेट माळशिरसमध्ये. आणि नागरिक काय सांगतात, समस्या काय आहेत या Madha मतदारसंघाच्या, ते थेट जाणून घेऊ त्यांच्याकडून. काका काय सांगाल की कशा पद्धतीने आपण माळशिरसची समस्या म्हणलं तर Madha मतदारसंघात माळशिरस हे मोठं गाव आहे आणि तालुका आहे, काय सांगाल या माळशिरसची समस्या आणि तशीच Madha मतदारसंघाची, खासदार येतात जातात का किंवा विकासाची काय ध्येय धोरण राहिली?
आता या Madha मतदारसंघाचा जर विचार आपण केला तर आदरणीय कृषी मंत्री शरदराव पवार यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु या मतदारसंघात जर आपण स्वातंत्र्य मिळाल्यापासून जर पाहिलं तर या सोलापूर जिल्ह्यात फक्त उजनी धरण हेच झालेलं आहे, त्याच्यानंतर काहीही झालेलं नाही. कुठल्याही खासदारांनी कसलाही विकास केलेला नाही. आता हे पालखी मार्गात जर म्हणावं तर हा नितीन गडकरीला श्रेय, ह्याचं श्रेय नितीन गडकरीशिवाय कुठल्याही खासदाराने घेऊ नये. आता हे म्हणतात की आम्ही रणजित निंबाळकर खासदार आहे, त्याचं दिल्लीत नाव आहे वगैरे, तर नीरा देवधर हे फलटण पंढरपूर रेल्वे ह्या नुसत्या घोषणा त्यांनी दिलेल्या आहेत. मग त्यांनी चार वर्षापूर्वीच त्याचं भूमिपूजन करायला पाहिजे, नाहीतर आता रेल्वे सुरू झाली त्याला क्रेडिट मिळालं असतं. त्याच्यामुळे त्याच्यावर लोकांचा विश्वास नाही. आणि म्हणतात की आम्ही आम्ही एक लाखाचं यांना मताधिक्य दिलं गेलं लोकसभेला. एक लाखाचं जर मताधिक्य दिलं असेल, विधानसभेत तुमचा आमदार दोन हजारांनी कसा निवडून आला, ते एक लाख कुठे गेले? तर सगळ्या विरोध पक्ष सगळ्या लोकांनी मतं दिलेले त्यांना आहेत. तर खासदार यंदा शरदराव पवार गटाचे महाविकास आघाडीचे महादेवराव जानकर यांना तिकीट मिळणार आहे आणि सोलापुरात उत्तमराव जानकर यांना तिकीट मिळणार आहे. आणि ज्या वेळेला सोलापुरात मोदी साहेबांची सभा होईल भाजपसाठी त्यांच्यासाठी, त्यावेळेला ते प्रचार करणार, देश के हित ले हित के लिए आप जानकर को वोट दीजिए, जानकर को वोट दीजिए, म्हणजे तिथं उत्तमरावला मिळणार आणि इथं महादेवराव जानकरला मिळणार. त्याच्यामुळे महाविकास आघाडी आणि सोलापुरात उत्तम जानकर ह्यांना श्रेय मिळणार आहे. आता चालूच्या विद्यमान खासदारांनी काही काम केलेलं नाही आणि खासदाराचं तिकीट जर म्हणाल या मतदारसंघात सगळे आमदार हे देवेंद्र फडणवीसला मानणार आहेत. त्याच्यामुळे पुन्हा भाजपचे तिकीट हे रणजित निंबाळकरलाच मिळणार आहे. त्याच्यामुळे चुरशीची निवडणूक होणार आहे.
येणारा खासदार आणि विद्यमान खासदार हा युवकांच्या प्रश्नाला प्राधान्य देणारा असावा. युवा पिढी ही राष्ट्राचा आधारस्तंभ आहे असं म्हटलं जातं, परंतु आज बेरोजगारीचं प्रमाण भरपूर आहे.
कौशल्य विकासाला स्थान देऊन या ठिकाणच्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. या भूमिकेतून या ठिकाणी इंडस्ट्रियल कॉरिडॉर सारखे प्रकल्प झाले पाहिजे, जेणेकरून त्यांचा प्रश्न मार्गी लागेल. त्याचबरोबर आता सध्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि शेतकऱ्यांना हमी भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचं जीवन अतिशय संघर्षमय आहे आणि त्यांच्या मुलाबाळांना अक्षरशः हालाकीचं जीवन जगावं लागतं. त्यांच्या मुलांना मुली सुद्धा देत नाहीत. ही शोकांतिका आहे, वास्तव मी बोलतोय. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि यासाठी महाविकास आघाडीचं जे काय सरकार आहे ते सगळ्यांनी मिळून एकत्र झालं पाहिजे. आणि हे जे काय स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांनी एकत्र झालं पाहिजे, प्रकाशजी आंबेडकर त्यांनी बहुजन वंचित आघाडी एकत्रित झाली पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जनतेला पर्याय म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं उभं राहण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
तू काय सांगशील, युवक आहे म्हणून तू सांग की या मा- माढा मतदारसंघाचा विकास झाला का? आता ह्यांनी सांगितलं की जनतेच्या प्रश्नाची जाण असणारा खासदार असावा, काय सांगशील थोडक्यात?
थोडक्यात कसं आहे, एक खासदाराचं महत्व कसं आहे, आपली गावाची प्रगती झाली पाहिजे वगैरे. अजून म्हणजे लोक जे काय लोकांचं महत्व म्हणजे लोकांचं ऐकलं पाहिजे, बुजुर्ग लोकांचं जे काय खासदारांनी ऐकलं पाहिजे.
कुणी युवकांचं ऐकलं पाहिजे? खासदारांनी ऐकलं पाहिजे.
स्वतः खासदार आलं पाहिजे.
आता तू म्हणशील घरात पाणी भरावं खासदारांना.
खासदार इथं येणार आपल्या इथं बरोबर, पण खासदारला आपण मतदान देतो बरोबर का नाही?
हा हा
मग खासदारांनी ऐकलं पाहिजे का नाही आपल्या लोकांचं, ते म्हणतो मी.
काय ऐकलं पाहिजे?
म्हणजे माणसांचा, बुजुर्ग माणसाचं पाणी पुरवठा, कोणाचं प्रगती वगैरे काय वगैरे रस्ते वगैरे.
ते ते म्हणतात प्रगती केली पाहिजे खासदारांना. तुम्ही काय सांगाल?
खासदारांनी प्रगती केलीच पाहिजे.
हा,
म्हणून जे काय मूलभूत सुविधा आहे ना ती पूर्ण केल्या पाहिजे लोकांच्या.
मूलभूत सुविधा पूर्ण केल्या पाहिजेत. तुम्ही काय सांगाल की ह्यांनी सांगितलं मूलभूत सुविधा खासदारांना पूर्ण केल्या पाहिजेत, येणारा खासदार कसा असावा?
येणारा खासदार हे जनतेसाठीच अ, आला पाहिजे. जनतेच्या जे सुखसुविधा आहेत ते दिल्या पाहिजेत आणि मराठ्यांना रो मुलांना रोजगार वगैरे मिळाला पाहिजे आणि मराठ्यांना आपलं.
रोजगार मिळाला पाहिजे. बरोबर, ओके. आपल्या बरोबर हे टेलर आहेत, काय मत व्यक्त करतायत? उद्योगधंदा आहे, खासदार कसा असावा? तुम्हाला काय वाटतं खासदार कसा असावा?
हा, काय नको बोलायला.
काहीच नको बोलाय, टेलर आहे म्हणतात, काय नको बोलाय. बरं का, काय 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 म्हणताय?
येणारा खासदार हा संसदेमध्ये त्याला या सर्वसामान्यांचे सर्व घटकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न मांडता आले पाहिजेत आणि ते सोडवणूक करण्यासाठी त्याच्यामध्ये क्षमता असली पाहिजे आणि ठामपणे भूमिका घेऊन जनतेसाठी संघर्ष करणारा, शेतकऱ्यांसाठी संघर्ष करणारा, कामगारांसाठी संघर्ष करणारा, त्याचबरोबर सर्व समाजातील सर्व घटकांना न्याय देणारा माढा मतदारसंघातील खासदार असला पाहिजे. त्याला हिंदी, इंग्रजी, मराठी सर्व भाषेतलं ज्ञान असलं पाहिजे. अशा पद्धतीचा खासदार संसदेमध्ये आपला आमचे जनतेचे प्रश्न मांडू शकतो. अशा पद्धतीचा खासदार, असा उच्च विद्या विभूषित, शिक्षित आणि प्रश्न मांडणारा खासदार आमच्या माढा मतदारसंघाला हवा.
आता ह्यांनी सांगितलं सुशिक्षित खासदार हवा. माढा मतदारसंघाचा व्यास पाहिला तर भरपूर मोठा आहे.
कोण आहे?
अं, एकदा खासदार फिरायला लागला तर हे म्हणते की सुशिक्षित खासदार पाहिजे. तुमचं काय मत आहे की या माढा मतदारसंघाला खासदार कसा असावा?
नाही, आम्हाला नाही माहिती, त्यातलं कळत नाही.
काहीच माहित नाही. खासदार कसा असावा? येणारा खासदार कसा असावा?
खासदार गाव जाळलं पाहिजे.
गावात जाळलं पाहिजे.
हा, गाव.
अयो, आता हे बाबाने गावात जाळलं पाहिजे खासदारानं.